श्री स्वामी समर्थ. मी दिशा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज दादाचा बर्थडे असल्यामुळे त्याच्यासाठी काही खास तर करायला जमलं नाही, पण मसाले भात बनवलेला आणि भाजीसाठी बनवलेली गरगट्ट्याची भाजी म्हणजेच डाळ पालकची भाजी. तुम्ही याला काय म्हणता मला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तर गरगट्टा बोलतो. मी गावाकडच्या पद्धतीनेही बनवलेली भाजी, पण सगळ्यांना खूप आवडली, दादालाही फार आवडली. अगदी साधं जेवण बनवलेलं त्याच्या बर्थडेसाठी. नंतरनी आम्ही दादाला काल सरप्राईज देण्यासाठी त्याच्या शॉपवरती गेलेलो रात्री बारा वाजता. सर्व असे जण थांबलेलो आम्ही शॉपच्या बाहेर त्याच्या. तेवढ्यात मांजर गेली, तिचे डोळे किती डेंजर दिसत होते ना कॅमेऱ्यात. असे कोणाकोणाचे फ्रेंड आतरंगी असतात मला नक्की कमेंट करून सांगा. तो हार घालत होता बलूनचा फुटलेल्या. नंतर दादाचं केक केक कटिंग सेरेमनी चालू केला. दादा छोटा दादा माझा असा आरती ओवाळत होता त्याचं कॅन्डलनी. त्यानंतर त्याच्या का कानात पॉपरच फोडला त्यांनी. हे असा अतरंगी आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला दादाच्या शॉपच्या बाहेर. दादांनी स सगळ्यांसाठी के आईस्क्रीम दिलेलं. आम्ही ते आईस्क्रीम रात्री एक वाजता एन्जॉय केलं. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.